शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्याल्यानंतर माणूस वाघासारखा गुरगुरायला लागतो. का म्हटले, महेशच्या शिक्षणासाठी माझ्या शरीरातील रक्ताचा एक एक थेंब जरी मला विकावा लागला ना तरी तो मी विकेन, पण मी माझ्या महेशला शिकवेन, खूप शिकवेन, शिकवून टाकेन. पण मी महेशला या घराण्याचा दीपस्तंभ बनवेन आणि हीच माझी प्रतिज्ञा आहे.
मला साथ असताना मी ह्या जगातल्या कुठल्याही संकटाला तोंड देऊ शकते.
हो, तुला एक गोष्ट सांगू का वहिनी?
बोल ना.
ते म्हणतात ना, पावसाचा प्रत्येक थेंब जसा बियांना जन्म देतो ना, अगदी त्याचप्रमाणे तू या घराच्या सुखस्वप्नांना जन्म दिलाय. आणि या गोष्टीसाठी ना माझ्या लाडक्या वहिनीचं जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमीच आहे.
अगं वेडाबाई, किती कौतुक. भाऊजी, अहो काय झालं आज लवकर आले? नाही, तब्येत बरी आहे ना तुमची?
नाही, तशातला काही एक भाग नाही वहिनी.
अहो मग एवढे उदास कशाला? कुणाशी भांडण वगैरे झाले का?
नाही.
अहो मग आज तुम्ही कामावरून कसं काय लवकर आलात? असं याचा अर्थ आज तुम्ही कामावर नाही गेलात, हो ना भाऊजी? अहो बोलत का नाही, बोला ना.
वहिनी, सर्व गोष्ट तुम्हाला सांगितलंच पाहिजे असं आहे का?
हो, कारण आजपर्यंत या घरातल्या लोकांनी एकमेकाचे दुःख वाटून घेतले, एकमेकांच्या दुःखात सहभागी झाले, म्हणून तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यावेच लागतील.
वहिनी, मी निर्णय घेतला की आजपासून मी कुठल्याच कामावर जाणार नाही.
काय कामावर जाणार नाही?
नाही वहिनी, आजपर्यंत जे झालं ते खूप झालं. यानंतर मी कुणाच्याही शिक्षणाला पैसा पुरवणार नाही. ज्यांना खूप शिकायचं आहे, मोठी नोकरी करायची आहे, कमीत कमी त्यांनी आपल्या शिक्षणापुरतं तरी पैसा कमवावं.
नाही भाऊजी, नाही.
नुसतं शर्ट इन करून या गावात फिरून काही मिळणार नाही त्यांना.
म्हणजे तुम्ही हे सगळं महेश बद्दल बोलताय?
हा वहिनी, मी त्याच्याबद्दलच बोलतो. वहिनी, आज हे माझं बोलणं तुम्हाला पटत नसेल, पण याची प्रचिती तुम्हाला भविष्यात आल्याशिवाय राहणार नाही.
नाही भाऊजी, हे बघा, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. हो, आपला महेश हुशार आहे, समजदार आहे. तुम्ही त्याच्याबद्दल जो काही विचार करता ना तसा कुठलाही प्रकार आपल्या घरात घडणार नाही ह्याची जबाबदारी मी घेते ना.
नाही वहिनी, तुम्हाला आज तुम्ही मला कितीतरी समजावून सांगितलं त्यावर माझा विश्वास बसणार नाही वहिनी. वहिनी, खूप मेहनतीने आपण फळाला पिकायला घालतो, तीच फळं एक दिवस कुजतात, सडतात, घाण वास सुटायला लागतं आणि नाईलाज असतो आपण त्या फळांना बाजूला फेकला जातो. म्हणूनच तसं घडण्यापूर्वीच महेशचं शिक्षण बंद करून आपण प्रेरणाच्या लग्नाचा विचार करायला हवा.
दादा, अरे असं काय बोलतोय? हे बघ दादा, असं काही अभद्र बोलू नको. अरे माझं लग्न आज ना उद्या होणारच आहे, पण महेश दादाचं जर शिक्षण मागे जर पडलं त्याची भर भरून काढायला खूप अवघड होईल. दादा, एकदा तरी शांत डोक्याने विचार करणार आहे. अरे म्हणतात ना, अरे एका दिव्याने अनेक दिवे पेटविता येतात, तसेच महेश दादा जर शिकला, त्याला नोकरी जर लागली ना, तर या घरच्या अडीअडचणी तशाच दूर होतील रे.
म्हणजे प्रेरणा, तू सुद्धा माझ्या विचाराच्या विरोधात जाऊन स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत आहेस.
पण एक गोष्ट लक्षात ठेव प्रेरणा, माणसासारखा लोभी प्राणी या जगात शोधूनही सापडणार नाही. एकदा का त्याची स्वार्थी वृत्ती जागी झाली तर तो मग आपल्या जन्मदात्यालाही विसरतो.
मान्य आहे. अरे पण विसरणारे लोक हे वेगळ्या वृत्तीचे असतात हे का कळत नाही दादा तुला? दादा, अरे अशा लोकांच्या पंक्तीत तू जर महेश दादाला जर ठेवशील तर त्याच्या ध्येयाची आणि निष्ठेची विटंबना होते असं वाटत नाही का तुला?
प्रेरणा, मला सामान्य माणसाच्या ध्येयवादावर मुळीच विश्वास नाही. सामान्य माणसाचा ध्येयवाद हा ढोंगीपणाचा, दुबळेपणाचा, सत्याकडे निश्चल नजरेनं बघायला असमर्थ असणाऱ्या भित्रेपणाचं नाव आहे. आणि हे मी अगदी माझ्या लहानपणापासून या जगाचे धक्के खात खात शिकत आलो, त्याचा मला झोपेत सुद्धा विसर पडणार नाही.
दादा, मग विसर कोणाला पडतोय असं म्हणतोय तू? दादाला का बहिणीला? अरे आई बाबा आपल्याला सोडून गेले, अगदी तेव्हापासून दादा आणि बहिणीनेच आपला सांभाळ केला. अरे तुझं 12वी पर्यंत शिक्षण पूर्ण करायसाठी कुणी हातभार लावला? दादा बहिणींनीच ना. मग मला सांग, इतक्या लवकर विसरलास का रे दादा तू ते दिवस?
मान्य आहे मला, मान्य आहे की माझ्या शिक्षणाचा भार आपल्या खांद्यावर दादांनी उचलला, पण त्याही परिस्थितीमध्ये मी माझं कॉलेज करून फावल्या वेळात मी दादासोबत कामाला जायचो, हे तुम्ही सर्व लोकांनी विसरता कामा नये. आज महेशसाठी जे वातावरण या घरात आहे, कदाचित माझ्यासाठी जर असतं तर मी सुद्धा उच्च शिक्षित असतो, पण नाही. एकदा का मी नापास झालो तर कोणीच माझ्या भविष्याचा विचार केला नाही, नव्हे कोणीच माझ्या पुढे सहानुभूतीचा हात पुढे केला नाही.
पण संदीप, तुमच्यासारख्या समजदार व्यक्तीने असा विचार केला तर तुम्हाला कोणी समजदार म्हणणार का? अहो तुम्ही ह्या घरासाठी जे काही केलं त्याच्याबद्दल आमच्या मनात खूप आदर आहे, पण तुमच्या दादांनी जर का असा विचार तुमच्या तोंडून ऐकला तर त्यांची काय मनस्थिती होईल याचा विचार नाही केला का तुम्ही?
वहिनी, मी विचारपूर्वकच निर्णय घेतला आहे.
हो, पण अचानक असा विचार तुमच्या डोक्यात आला तरी कसा?
वहिनी, मला असं ऐकायला मिळालं की दादानी आपली जमीन विकायला काढली म्हणे.
काय जमीन विकायला काढली?
होय वहिनी, प्रत्यक्ष जो व्यक्ती ती जमीन विकत घेणार आहे, मी त्याच्या तोंडून ऐकलंय.
हो, पण त्यांनी असं का करावं? नेमकं जमीन विकण्याचं मागचं कारण तरी काय?
साहजिकच आहे ना वहिनी, या घरचा खर्च, प्रेरणा, महेश आणि चेतनचा खर्च, त्यातल्या त्यात चेतनची प्रकृती नेहमी खराब असते, त्याच्या दवाखान्याचा खर्च, औषधीचा खर्च हे आपल्याला न झेपवणार आहे, म्हणून दादानी कदाचित जमीन विकायला काढली असेल. पण मला एक सांगा वहिनी, जेमतेम आपल्याला 2.5 एकर जमीन, ती जमीन जर दादानी विकली तर आम्ही आमचा उदरनिर्वाह कशा प्रकारे करायचं, कशा प्रकारे करायचं सांगा ना. म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी महेशचं शिक्षण बंद झालेलंच बरं.
होय वहिनी, भाऊ बोलतो ते अगदी खरं आहे. वहिनी, आजपर्यंत तुम्ही माझ्या शिक्षणासाठी जे काही कष्ट घेतलात आणि मला जे काही शिकवलं तर ते खूप झालं माझ्यासाठी. पण यानंतर नाही, यानंतर मी ठरवलं की माझं पुढचं शिक्षण मी बंद करणार, मला नाही शिकायचंय आता. वहिनी, दादाला की सांगा दादाला.
काय सांगू? नाही, काय सांगू त्याला, ज्यानं आजपर्यंत या फाटलेल्या परिस्थितीला आपल्या कष्टाचे ढिगाण लावून लावून परिश्रमाचे दिवस काढले, दिवस रात्र मेहनत केली, कशासाठी? फक्त तुम्हाला तुमच्या पायावर उभं करण्यासाठी. अरे ज्या भावाने तुमच्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य झिजवलं त्यांना हेच सांगू ना की तुमच्या दोघाही भावाने तुमचा विश्वासघात केलाय म्हणून?
होय वहिनी, हेच सांगा.
कारण मला कळून चुकले की गरीबाच्या मुलांनी गरिबीतच जगावं आणि गरिबीतच मरावं, त्यांनी शिक्षण घेऊच नाही.
अरे बस करा, हे काय गरिबी गरिबी लावली आहे? गरीबाच्या मुलांना शिकवण्याचा कुठल्या धर्मात ग्रंथात लिहिलंय? गरिबांना गरीबच म्हणून का राहावं? का गरिबांकडे शिकण्याची शक्ती नाही, त्यांच्याजवळ शिकण्याची बुद्धी नाही? अरे ज्या गरिबीला तुम्ही एवढं तुच्छ लेखू पाहताय ना, त्याच गरिबीवर मात करून असे कित्येक महापुरुष निर्माण झाले ज्यांनी या समाजासाठी आणि या देशासाठी खूप मोठा योगदान दिलाय आणि आता सुद्धा देत आहे. कळलं ना? म्हणे गरिबी गरिबी.
प्रेरणा, हे कल्पना, काय ग, काय झालं?
काही नाही,
नाही मी आले आले सगळे जण काय गप्प झाला काय? कुठल्या विषयी चर्चा चालू होती?
काही नाही.
चेतन ठीक आहे ना? त्याची तब्येत कशी आहे?
हो हो बरं आहे, बरं आहे तो.
बरी आहे ना? मग कुठल्या विषयी चर्चा चालू होती? अरे महेश, काय बोलत होता सांगाल का? हे संदीप, काय झालं सांगशील का तू?
खरं सांगायचं तर दादा, आता या घरचं खर्च झेपवणं आता हे माझ्या डोक्याबाहेरचं झालं. त्यातल्या त्यात महेश, प्रेरणा, चेतन यांच्या शिक्षणाचा खर्च, चेतनची प्रकृती नेहमी खराब असते, त्याच्या दवाखान्याचा खर्च, औषधीचा खर्च, आता हे नेहमी आपल्यासाठी न झेपवणार आहे. आणि त्यातल्या त्यात आपली प्रेरणा लग्नाजोगी झाली आहे हे तुला सुद्धा कळतं, पण शक्य तितक्या लवकर तिचं लग्न झालेलं बरं असेल.
नाही, तू बोलतोस हे खरं आहे संदीप, पण एवढ्या अडचणीच्या काळामध्ये महेशच्या शिक्षणाचा खर्च आणि प्रेरणाच्या लग्नाचा खर्च हे दोन्ही खर्च बघितला तर परिस्थितीला न झेपावणे. म्हणून आधी आपण एक काम करायचं ना, आधी आपण महेशला शिकवू. एकदा का महेश शिकून मोठ्या नोकरीला लागला की मग नंतर प्रेरणाचं लग्न अगदी थाटामाटात करायचं.
नाही दादा, महेशचं शिक्षण याच ठिकाणी थांबलेलं बरं. तसं त्याला समोर शिकवून आपल्याला करायचं काय दादा? शिकून आणि शिक्षण घेऊन पदव्या घेऊन बेरोजगार कित्येक वनवन भटकत आहेत, पण अजूनही त्यांच्या हाताला काम लागलेलं नाही. माझ्या तर मते दादा, आज शिक्षण आणि शिक्षण घेऊन मिळवलेल्या पदव्या या बाजारातील खेळण्याप्रमाणे झालेल्या आहेत.
खबरदार संदीप, एक शब्द जरी पुढे बोललास ना तुझी जीभ खेचून काढेन. तुझ्या किंवा अडाणी माणसाच्या दृष्टीने शिक्षण हे बाजारातील खेळणं असू शकतंय, पण माझ्या दृष्टीने शिक्षणाचा अंतिम हेतू असतो तो मनुष्य घडवणं. मनुष्य घडवताना प्रथमतः गरज असते ती शिक्षणाची. शिक्षण हे सामाजिक हत्यार आहे आणि हे हत्यार ज्याच्या हातात सापडलं ना तो अन्यायाचा मूड कपायला मागे पुढे पाहत नसतोय. आणि तू ज्या शिक्षणाला बाजारातील खेळण्यांची उपमा देतोय, अरे त्या शिक्षणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्याल्यानंतर माणूस वाघासारखा गुरगुरायला लागतो. का म्हटले? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असं महात्मा ज्योतिराव फुलेंनी का म्हटलंय?
कारण शिक्षणाने माणूस बौद्धिक दृष्ट्या सक्षम होत आहे. जगातील चांगलं आणि वाईट करण्याचं सामंजस्य फक्त शिक्षणामध्ये असतं. या उलट शिक्षण नसलेल्या माणसाची गत एखाद्या आंधळ्यासारखी होते आणि तो आंधळेपणा मला माझ्या महेशमध्ये बघायचं नाही आहे. संदीप, महेशच्या शिक्षणासाठी माझ्या शरीरातील रक्ताचा एक एक थेंब जरी मला विकावा लागला ना तरी तो मी विकेन, पण मी माझ्या महेशला शिकवेन, खूप शिकवेन.
दादा, तुम्ही त्याला शिकवता त्याच्यात माझं काही दुमत नाही, पण माझ्या वाट्याला येणारी जमीन मात्र मी याच्या शिक्षणासाठी विकू देणार नाही.
अरे काय म्हटलं तुला? काय म्हटलं की मी तुझ्या भरोश्यावर महेशचं शिक्षण पूर्ण करेन? अरे नाही संदीप, नाही. महेशच्या शिक्षणासाठी माझ्या नावावर जे काही आहे ना ते सगळं मी विकून टाकेन, पण मी महेशला या घराण्याचा दीपस्तंभ बनवेन आणि हीच माझी प्रतिज्ञा आहे.